विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशन समोर वालधुनी नदी नाल्यात घुसून विकासकांचे बांधकाम जोमात सुरू. शेजारील सकल भागातील रहिवाशी नागरिक भयभीत. वालधुनी नाल्याकिनारी पूरग्रस्त गरिबांची घरे वन प्लस वन होण्यासाठी मात्र पालिकेचा फुल स्टॉप का? उघडा डोळ्यावरची झापड आणि पहा ही नव्या पिढीच्या भविष्याची बातमी. वालधुनी नदीला शहरीकरणामुळे नाल्यांचे स्वरूप आले आहे. श्री मलंगगड विभाग काकोळे कुशिवली गावच्या डोंगरातून ही नदी वाहत येऊन कल्याण खाडीला मिळते. गेली बेचाळीस वर्षापूर्वी या नदीचे पाणी माणसांना आणि गुराढोरांना पिण्यालायक होते. लांबी आहे एकतीस पॉईंट आठ किलोमीटर. रुंदी किती सांगता येत नाही, कारण रुंदी मोजली तर शिल्लक रुंदीचे प्रत्येक ठिकाणी वेगळं मोजमाप मिळेल. शहर वस्तींच्या गटाराने या नदीला गटार करून टाकले. आता तर नदी नाल्यांची कोणतीही केंद्रीय शासकीय गाईडलाईन न पाळता नाल्याच्या वळणावरच विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशन समोर या ठिकाणी प्रचंड मोठे बांधकाम सुरू आहे. या शेजारील वस्तीत यापूर्वी नेहमीच्या पावसाळ्यात तीन फूट पाणी शिरून गरिबांच्या घरातील वस्तूंचे नुकसान होत होते. दोन हजार पाचच्या प्रलयात तर अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली. आता तर या पावसाळ्यात कल्याण पूर्वेचे एकमेव पोलीस ठाणे येथे पूर आला तर नागरिकांनी न्याय मागण्यासाठी जावे कुठे? दोन हजार पाचच्या पुरात नाल्या शेजारील सकल भागातील रहिवाशांना घराची उंची वाढवा असे तोंडी आश्वासन भेटीगाठी केलेल्या राजकीय जबाबदार लोकप्रतिनिधींकडून देण्यात आले, असे स्थानिक नागरिक सांगतात. मात्र आज तागायत त्याचा कोणताही जी आर निघाला नाही आणि कोणत्याही राजकीय पक्षाने त्याचा पाठपुरावा देखील केला नाही. आज या बांधकामाने नागरी वस्तीमध्ये किती फूट पाणी शिरेल हे कल्पनेच्या बाहेरील आहे. एकीकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिका ड प्रभाग क्षेत्र गरिबांच्या घरांना वन प्लस वन करण्यासाठी परवानगी देत नाही. त्यामुळे यावर्षी नागरिकांची जीवितहानी आणि आर्थिक नुकसानाची तयारी ठेवावी का, हा प्रश्न आता निर्माण झालाय. Sharad Shinde, Aadiraj Media, Kalyan.